श्री नृसिंहसरस्वती हे श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार. यांचा जन्म कारंजा येथे झाला असला तरीही कृष्णाकाठ हीच त्यांनी आपली कर्मभूमी बनवली. त्यांच्या वास्तव्याने, तपाने आणि लोकोद्धाराच्या कार्याने कृष्णाकाठी औदुंबर आणि नरसोबाची वाडी ही दोन पवित्र क्षेत्रे निर्माण झाली. त्यांच्या तपाच्या तेजाने, शास्त्रपूत आचाराने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात दत्त संप्रदाय सर्वत्र प्रसार पावला. त्यांचे हे कार्य इतके मोठे आहे की लोक त्यांनाच दत्त संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. कृष्णेच्या तीरावर वृक्षाच्या दाटीमुळे आपोआप एकांतमय तपोवन निर्माण झाले होते. या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या दाट शीतल छायेत नृसिंह सरस्वतींनी एक चातुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त करून दिले. मंदिराच्या परिसरात औदुंबर वृक्षाची घनदाट छाया आहे. या औदुंबराच्या छायेतून मंदिर प्रदक्षिणा करून वरच्या आजोबा वडाखालच्या वाटेने गेले की ब्रह्मानंद स्वामींचा मठ लागतो. हे सत्पुरुष अठराशे सव्वीसच्या सुमारास गिरनारहून औदुंबर क्षेत्री आले आणि इथेच एक मठी उभारून त्यांनी तपश्चर्या केली. या शांत, प्रसन्न आणि पवित्र वातावरणात त्यांच्या तपाला सिद्धीचे यश प्राप्त झाले आणि अखेर इथेच त्यांनी समाधी घेतली. श्री तीर्थक्षेत्र औदुंबराचं वन आज दत्तक्षेत्र तीर्थक्षेत्र औदुंबर म्हणून प्रसिद्ध आहे. गुरुचरित्राच्या सतराव्या अध्यायात येथील वास्तव्यादरम्यानच्या नृसिंह सरस्वतींच्या कार्याचं वर्णन केलं आहे.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. पदे पुष्करा लाजवीती जयाची, मुखाच्या प्रभे चंद्र मोहनियाची. घडो वास येथे सदा निर्विकारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.